श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजने पूजनाने केली जाते. ही आपल्याकडे परंपरा आहे. विघ्न संकटाचा नाश करणारी देवता म्हणून गणरायाला ओळखलं जातं. त्याचप्रमाणे भाद्रपद शुद्ध तृतीया तिथीला श्री गणेश चतुर्थी साजरी केली जात असते. या दिवशी भाविक भक्त वर्षभर वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. गणेश चतुर्थीला मोठ्या जल्लोषात, आनंदाने आणि थाटामाटात घराघरात प्रत्येक सार्वजनिक गणेश मंडळामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेश उत्सवाची सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे भाविक भक्त दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांना वाजत गाजत आपल्या घरी आणतात आणि मनोभावे त्यांची पूजा, सेवा, प्राणप्रतिष्ठा करत असतात. यंदा गणपती बाप्पांची स्थापना ही सत्तावीस ऑगस्ट बुधवार या दिवशी केली जाणार आहे. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही करू शकता. भाविकांच्या पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो तब्बल अडीच तासांचा असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. त्यानंतर या दिवशी एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय देखील आपल्याला सर्वांना करायचा आहे. हा उपाय तुम्ही गणेश चतुर्थी पासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत कधीही करू शकता. आपल्याला आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा लावायचा आहे तर मुलांचे सर्व संकट, विघ्न, दोष, अडथळे जे आहेत तर ते दूर व्हावे, त्यांची अभ्यासामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळावं, त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहे, समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्या. त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम ग गणपतये आवर्जून लिहा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, भगवान श्री गणेशांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा व्हावी. गणपतीची पूजा ही का केली जात असते? तर बघा, गणपती बाप्पांना विघ्नहर्ता हर्ता मानलं जातं. याचाच अर्थ तो आपल्या भक्तांच्या मार्गातील जे काही अडचणी, दुःख आहे, अडथळे आहे तर ते दूर करतात. त्यामुळे कोणतेही नवीन नवीन काम असोत किंवा शुभ कार्याची सुरुवात असोत तर गणपती बाप्पांच्या पूजनाने केली जाते. कोणत्याही मुळे ते काय होतं तर काम निर्विघ्नपणे आपलं जे आहे तर ते पूर्ण पार पडत असतं. असं देखील मानलं जातं की गणपती बाप्पा गणपती भक्ती गणपती बाप्पांची भक्ती केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि शांतता प्रस्थापित होते. त्यामुळे घरामध्ये नेहमी धनलक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न राहते. त्यामुळे श्री गणेशाची पूजा ही प्रत्येक घरामध्ये केली जात असते. गणपतीची पूजा हा द हा हिंदू आणि जैन त्याचप्रमाणे बौद्ध धर्मामध्ये केली जाते. जो व्यापक आणि सर्व समावेश देवतांचा रूपात पूजला जातो. गणपती हा नशीब आणणारा देव मानला जातो. त्यामुळे त्यांच्या कृपेने जीवनामध्ये यशाची प्राप्ती होते. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मोठ्या थाटामाटामध्ये मूर्ती घरी आणून घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होत असतं आणि भक्तिभावाने भगवान श्री गणेशाची पूजा देखील केली. भगवान श्री गणेशाची पूजा केल्यामुळे सर्व धार्मिक कार्य आपले सुरळीतपणे पार पडतात. त्याचबरोबर प्रत्येक जीवनातील आपले जे काही अडचणी अडथळे आहेत तर ते देखील नष्ट होतात आणि सुख समृद्धीचा मार्ग जो आहे तर तो मोकळा होत असतो. अशाच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती घरातील अडचणी, मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायची असते. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे? कारण की बघा, तुमची मुलं खूप अभ्यास करत आहेत, खूप शिक्षण घेत आहेत किंवा उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं आहे, प परंतु तरीही त्यांना पाहिजे तशी मनासारखी नोकरी जी आहे तर ती मिळत नसेल किंवा मग बघा अभ्यास करतात परंतु जो काही अभ्यास केलेला असेल तर तो सर्व ते विसरून जातात. एखादा मुलगा हा खूप हुशार असतो परंतु अचानकच त्याचं अभ्यासामधलं लक्ष जे आहे तर ते विचलित झालेलं असेल किंवा मग त्याच्याबरोबर आपल्याला अशा अडचणी जाणवतात की मुलांमध्ये नकारात्मकता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्त आपल्याला दिसत असते. मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, त्याचबरोबर मुला मोठ्यांचा अपमान करतात आणि त्याचप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकटे, विघ्ने जे आहेत तर ते चालूच असतात. प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये वाटतं की माझा मुलगा मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नाही.
प्रत्येक कामामध्ये त्यांना भरभरून यश मिळावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. परंतु काय होतं, बाहेरची अशी लोक असतात ना, त्यांची नजर आपल्या मुलांना लागते किंवा घरातील जे व्यक्ती असतात, आई वडील असतात, त्यांची देखील नजर ही मुलाला ला लागत असते. मुलांचा स्वभाव जो आहे तर त्यामुळे हट्टी, चिडचिडा, तापट तापट होऊन जातो. त्याचप्रमाणे आईवडिलांचं सुद्धा म्हणणं जे आहे तर ते ऐकत नाही. त्यामुळे आपल्याला मुलांच्या लग्न जमण्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी, अडथळे येतात. मुलांच्या जीवनामध्ये जे काही ग्रह असतात तर ते त्यांना अशुभ परिणाम देत असतात. कुंडलीमध्ये कुठेतरी दोष जे आहेत तर ते तयार झालेले असतात. तर हे सर्व जे काही दोष आहेत ना तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी भक्तीने आणि श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर याचा खूप चांगला अनुभव जो आहे तर तो तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. सर्व मुलांचे विघ्न, दोष, संकटे, अडचणी दूर होतील. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर जीवनामध्ये त्यांना जे हवं आहे ते नक्की मिळेल. बघा, हा उपाय आपण का करत असतो तर आप बघा, आपला मुलगा किंवा मुलगी कुठे बाहेर गावी गेलेली असेल तर ती सुखरूप घरी यावी, त्यांच्यावरती कोणतंही संकट येणार नाही, कोणतंही विघ्न येणार नाही, ते आपल्याला माहीत नसतं. परंतु ते विघ्न आणि संकट त्यांच्यापर्यंत येऊ नये त्यासाठी नक्कीच आपण काहीतरी प्रयत्न क किंवा काहीतरी उपाय जे आहेत तर ते करू शकतो. त्यामुळेच या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत जी पृथ्वी तलावरती गणेश तत्व असणार आहे तर ती रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी खूप जास्त पटीने सक्रिय असणार आहे. आणि त्या तत्वांमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तर तो देखील मिळणार आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा, तुम्ही कोणत्याही वयाच्या मुलां मुलींसाठी करू शकता. फक्त घरामध्ये सूतक असेल, पिरियड्स असेल तर मग तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. कारण दिवा हा बुद्धीचं, ज्ञानाचं, त्यागाचं प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आयुष्यात अंधार जो आहे तर तो दूर होतो आणि प्रकाश जो आहे तर तो आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. घरातील सकारात्मकता ही वाढत जाते आणि जीवनातील अंधार देखील कमी होतो. दिवा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. आपल्या मुलांच्याही जीवनातील अंधार दूर करण्याचं काम हा दिवा जो आहे तर तो नक्कीच करेल आणि भगवान श्री गणेशाचीही भर भरभरून कृपाही आपल्या मुलां मुलींवरती नक्कीच होईल. तर आता तुम्हाला काय करायचं आहे तर ज्या दिवशी तुम्ही हा दिवा लावणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. घरातील आई वडील कुणीही हा उपाय मुलांसाठी मुलींसाठी करू शकता, काही अडचण नाही. तुम्हाला सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि दुर्वा टाकून स्वच्छ स्नान करायचं आहे. मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि दुर्वा टाकून त्यांना आंघोळीसाठी पाणी जे आहे तर ते काढून द्यायचा आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी केला तरीही चालेल, कारण सकाळी किंवा संध्याकाळची वेळ जी आहे तर ती चांगली असते, म्हणून तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सर्वात प्रथम आपली रोजची घरातील जी नित्य देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते ना तर ती मूर्ती तुम्हाला एका तामणामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर मूर्तीवरती तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आणि जे काही अभिषेकाचं तीर्थ आहे, पाणी आहे तर ते मुलांना थोडं थोडं ग्रहण करण्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये सर्वांनी ग्रहण केलं तरी देखील चालणार आहे. यामुळे काय होत असतं बघा, मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, पुसून काढायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला तुमच्याकडे जर अत्तर असेल तर अत्तर लावायचं. त्यानंतर कापसाचं वस्त्र जर तुम्ही आपण म्हणतो ना गेजमाळ तर ती घालू शकता, नसेल का तुमच्याकडे अवेलेबल तर नाही घातली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो घ्यायचा. हा दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा मग इतर कोणत्याही धातूचा जो दिवा आहे तर तो घेऊ शकता. एक तुम्हाला प्लेट घ्यायची, थोडीशी हळद घ्यायची, हळदीमध्ये पाणी मिक्स करून संपूर्ण त्या प्लेटला तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. अर्थात आपण जसं उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो त्याप्रमाणे आपल्याला हळदीचं लेपन जे आहे तर त्या प्लेटमध्ये करून घ्यायचं आहे. यानंतर दिवा हा संपूर्णपणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. दिवा कुठेही खराब झालेला, तुटलेला, फुटलेला नसावा असा दिवा घेऊ नका. त्यानंतर त्या प्लेटमध्ये मूठभर तुम्हाला अखंड तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तांदूळ फुटलेले तुटलेले घेऊ नका. यानंतर पिवळा हळदी कुंकवाच्या सहाय्याने करून घ्यायचे आहेत. त्या अक्षदा तुम्हाला थोड्याशा तांदूळ त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे, दिवा त्या तांदूळावरती तुम्हाला ठेवायचा. या दिव्यामध्ये तुम्हाला एक लाल कलाव्याचा जो धागा असतो ना तर त्याची वात तुम्हाला तयार करायची आहे. कलाव्याचा धागा म्हणजे रक्षासूत्र, रोली, मौली, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये जे काय म्हणत असाल तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची वात तुम्हाला बनवायची आहे, त्या दिव्यात घालायची. या वातीमुळे मुलांची रक्षा होत असते. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचं आहे. देवघरासमोर जायचं, या दिव्यामध्ये पाच काळी मिरी टाकायची आहे आणि एक कापुराची वडी जी आहे तर ती टाकायची आहे. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती देखील घालायची आहे. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण साहित्य तुम्हाला दिव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हा दिवा देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे किंवा मूर्ती मूर्तीची तुम्ही प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरामध्ये केलेली असेल, गणपती बाप्पा बसवलेले असेल तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा जो दिवा आहे तर तो ठेवू शकता. यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. मनोमन नमस्कार करायचा आहे, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा अथर्व गणपती अथर्व शीर्षम जे आहे तर ते पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला संकट मोचन गणेश स्तोत्रम जे आहे तर ते पठण करायचं आहे. एक माळ तुम्हाला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि या तीन सेवा तिथेच करायच्या. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर मग तुम्ही यूट्यूबला मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अगदी कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. मुलाला गणपती बाप्पांचा नमस्कार करायला लावायचा आहे आणि हा जोपर्यंत दिवा तेवत आहे तोपर्यंत तेवत ठेवायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील जर राहिलेलं काही साहित्य शिल्लक असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकायचं आणि तांदूळ जे आहेत तर ते प्लेटमध्ये होते आपण टाकलेले तर ते तुम्हाला गच्चीवरती नेऊन पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. दिवा आणि प्लेट परत तुम्ही धुवून धुवून घरामध्ये रोज वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ जो आहे तर तो होणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.